बैल घडली, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये एकच गाडी पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. डावीला पळतोय मुरुमकरांचा सुंदर आणि उजवीला पळतोय चिंचाळेकरांचा अर्जुन. अतिशय सुंदर अशी गाडी पळते अर्जुन आणि सुंदरची. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीचा. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा शुभमचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला असं उर्मिलाताई माणिक शेठ माणिक शेठ गायकवाड मथुर फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला आणि डावीला पळाला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर. सुंदर आणि अर्जुनची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.